जिल्हा परिषद शाळा लातुर शिवनखेड येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व आपली कला सादर केली. शिंदे सर यांनी विद्यार्थ्यांचे फार मोठ्या प्रमाणात कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिले व जिल्हा परिषद मराठी शाळेचे महत्त्व समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे पूर्ण श्रेय उमाटे या मॅडम यांना देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंतुरे सर व भोजने सर यांनी केले. यावेळी उपस्थित राजपूत सर, पठाण सर, कासले सर, कोळ कोडगाव सर व शाळेचे मुख्याध्यापक बेल्हेवाड सर व सर्व शिक्षक वृंद, शालेय समिती अध्यक्ष बाळकृष्ण आलापुरे, उपाध्यक्ष जावेद शेख व सर्व सदस्य पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वनाथ मोठे पाटील, चाकूर.
दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता. दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता. वर्गामध्ये आमच्या दादा घरपण मोठा. वर्गामध्ये आमच्या दादा घरपण मोठा. हा, दगडाच्या भीती भीती त्याला कौलारूचा छता. वर्गामध्ये आमच्या दादा घरपण मोठा मोठा.
प्रॅक्टिस झालं नाही का की? प्रॅक्टिस झालं नाही.
जय महाराष्ट्र.